मित्रांनो राम राम. आपली जे काय संविधानाने सरकार चालवण्याची जी काही वेगवेगळी सिस्टीम उभी केलेली आहे त्या सिस्टीमला सध्या तडा जातोय काय असं वाटतं. म्हणजे सुप्रीम कोर्ट न्यायपालिका विधेयकावर अतिक्रमण करतंय काय, हस्तक्षेप करतंय का त्यांच्या निर्णयामध्ये, न्यायपालिकेमध्ये केंद्र सरकार हस्तक्षेप करतं काय, अशी सध्याची स्थिती निर्माण झालेली आहे. कार्यप्रणाली व्यवस्थित चालती काय, या सगळ्या जी काय सिस्टीम उभी केली त्याला तडे जाऊ लागले काय असं वाटतं. आणि त्याच्यातच एक रिफॉर्म्स, कोर्टचं रिफॉर्म करावं म्हणून अशी एक मागणी सातत्याने पुढे येऊ लागलेली, त्याला कारण पण तसंच आहे. मित्रांनो, आत्ता एक घटना घडली आणि एक सुप्रीम कोर्टाच्या दोन न्यायाधीशाच्या बेंचने जे काय एक आदेश पारित केला, जे काही निर्णय दिला त्या आदेशामधून ही सगळी घटना आणखीन अधोरेखित होते. मित्रांनो, त्याचं असं झालं, ती घटना प्रथम बघू आपण. तामिळनाडू आणि राज्यपाल, तामिळनाडूने सुप्रीम कोर्टामध्ये तो याचिका दाखल केली होती आणि तामिळनाडू आणि राज्यपाल यांच्यामधला जो काय वाद आहे, म्हणजे तामिळनाडूच्या विधानसभेने जे वेगवेगळे विधेयकं पास केले होते त्याच्यावर राज्यपालांनी सही केलेली नव्हती बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच याच्यापासून, बऱ्याच कालावधीपासून. त्यामुळं राज्यपाल आणि सरकार याच्यामध्ये वाद निर्माण झाला होता आणि तो वाद सुप्रीम कोर्टामध्ये गेला होता. त्याच्यावर निर्णय देताना सुप्रीम कोर्टचे वकील जे काही दोन न्यायाधीश आहेत, JB Pardiwala आणि आर मोहन यांच्या खंडपीठाने यांच्या बेंचने एक निर्णय दिला आणि त्याला एक तो त्या निर्णयामुळं हे सगळं वातावरण निर्माण झालेलं आहे की सुप्रीम कोर्ट म्हणजे न्यायपालिका विधेयकाच्या अधिकारावर हस्तक्षेप करतं का, अधिकारावर अतिक्रमण करतं काय, ह्या सगळ्या गोष्टी सध्या उहापोहामध्ये सध्या चालू आहे. तो निर्णय असा होता मित्रांनो की ह्या न्यायाधीश महाशयांनी असा एक आदेश दिला की विधेयक जे पास होईल ते जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आत पास करावंच लागेल राज्यपालांना. आता राज्यपालांनी बऱ्याच दिवसापासून ते विधेयक अटकवलेले होते, नंतर त्यांनी ते राष्ट्रपतींकडं पाठवले होते, राष्ट्रपतींनी पण ते त्याच्यावर सही केलेली नव्हती, त्यामुळं तो हा सगळा वाद निर्माण झालेला होता. आणि त्या संदर्भात तो आदेश पारित करण्यात आला माननीय जज साहेबांकडून की 3 महिन्याच्या आत हे सगळे जे काही विधेयक सरकार पास करेल त्या त्या राज्याचं ते पास करणं की त्याच्यावर सही करणं राज्यपालांना म्हणा किंवा राष्ट्रपतींना बंधनकारक असेल आणि त्यांनी जर ती सही केली नाही तर ते विधेयक कायद्यात रूपांतर होईल असा तो आदेश होता. त्याच्यातून हा सगळा उहापोह निर्माण झालेला आहे. ह्याच आदेशाप्रती आपल्या इकडचे घटनातज्ञ बापट साहेब यांनी पण ती प्रतिक्रिया ऐकली असेल आपण मागं, ती जास्त काही चालली नाही, परंतु त्यांची एक बाईट ऐकण्यात आली होती. म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी घाई केली नसती किंवा ते सुप्रीम कोर्टात गेले असते तर त्यांना राजीनामा द्यावा लागला नसता, किंवा त्यांचं जे काही मागच्या पण 5 वर्षापूर्वी ज्या गोष्टी घडल्यात सरकार पाडल्यानंतर किंवा शिवसेनेमध्ये दुबळी फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांना राजीनामा दिला होता, त्यांचा पक्षच एकनाथ शिंदे घेऊन गेलेले होते आणि तिची काही कायदेशीर लढाई सुप्रीम कोर्टात चालू होती, त्या संदर्भात बापट साहेब बोलले आणि ह्या निकालाने बापट साहेबांना मोठा आनंद झाला की त्यांचं जे म्हणणं होतं ते अखेर न्यायाधीशांनी मान्य केलं की सगळ्यात जास्त पॉवर सरकारला विधायकाला असतो आणि राज्यपाल हे ते अडू शकत नाही किंवा राज्यपाल कसं चुकीचं आहे ते ते त्याच्यात सांगत होते. राज्य म्हणजे त्यावेळची कोश्यारी साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब सरकारमध्ये जे काही तंटा निर्माण झाला होता त्याच्याहून हे सगळं उहापोह होता की जे 12 आमदार रखडून ठेवलेले होते, अजून पण काय झाले की नाही माहीत नाही, म्हणजे त्या संदर्भात तो हे होता. आणि त्या संदर्भात बापट साहेब म्हटले की त्यावेळेस ते सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे नव्हतं पण ते गेले नाही. तर असो हा जो विषय म्हणजे न्यायपालिका, विधायिका आणि कार्यपालिका हे जे काही एकमेकाचे अधिकार आपल्या संविधानाने त्या प्रत्येक गोष्टीला दिलेले आहे आणि प्रत्येक विधायक पास झाल्यानंतर त्या त्या म्हणजे विधानसभा असेल, विधान परिषद असेल, मग राज्यपाल, तसंच केंद्र स्तरावर संसद असेल, राज्यसभा असेल आणि नंतर त्या याच्यातून पास झालेले विधायक राष्ट्रपतींकडे जातात, राष्ट्रपतींनी सही केल्यानंतर त्याचे कायद्यात रूपांतर होते. अशी सगळी आपली एक सिस्टीम उभी आहे आणि त्या सिस्टीमला आत्तापर्यंत धक्का पोहोचत नव्हता, परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर प्रत्येक विधायकावर सुप्रीम कोर्टात जाण्याची जी काय स्पर्धा लागलेली त्याच्यामधून ह्या सगळ्या गोष्टी उद्भवलेल्या आहे असं वाटतं मित्रांनो. म्हणजे जे काय संविधानातलं कलम 143 आहे त्याच्यातून प्रत्येकाचे अधिकार निश्चित केलेले आहे. म्हणजे सरकार पण न्यायपालिकेमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही किंवा न्यायपालिका विधायिका किंवा सरकारच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही किंवा ते स्थगित करू शकत नाही किंवा रिफॉर्म करू शकत नाही, त्याच्यावर संशोधन करू शकत नाही न्यायपालिका. न्यायपालिका फक्त त्याच्यावर टिप्पणी देऊ शकते किंवा ते रहित करू शकते किंवा फैसला देऊ शकते, परंतु ते संशोधन करू शकत नाही. संशोधन करण्यासाठी जे काही निवडून आलेले सदस्य आहे, विविध म्हणजे खासदार असेल, आमदार असेल, यांना तो अधिकार आहे, म्हणजे सरकारला तो अधिकार आहे. आणि ह्या याच्यामधून त्या 8 एप्रिलचा जो काय आदेश आहे त्याच्यातून सरळ सरळ म्हणजे विधेयकाचा जो काय अधिकार आहे, म्हणजे संसद आणि राष्ट्रपती, राज्यपाल, आमदार, खासदार जे काही निवडून येतात त्यांच्या अधिकारावर सरळ सरळ गदा आणले गेलेले असे एक उहापोह सध्या चालू आहे मित्रांनो. मला काय त्यातलं एवढं ज्ञान नाही, परंतु जे काय ऐकतोय ते मी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. परंतु यामधून असं वाटतंय की सरळ सरळ सुप्रीम कोर्ट आणि मोदी सरकारच्यामध्ये वादाची ठिणगी पडणार आहे आणि ह्या सगळ्यामध्ये आता मोदी सरकार काय स्टँड घेतं हे पाहणं मोठं मनोरंजक ठरणार आहे. आता याच्यामधून मोदी सरकार डायरेक्ट न्यायपालिकेचा रिफॉर्म करतं काय हे पण मोठी अपेक्षा चर्चेत चालू आहे की हे सगळे जे काही सुप्रीम कोर्टाची सिस्टीम आहे न्यायालय निवडण्याची किंवा वेगवेगळे हे करण्याची, त्यामुळं तो प्रश्न मोठा ऐरणीवर आलेला आपण बघत असाल मित्रांनो. या सगळ्या गोष्टीचा उहापोह सध्या चालू आहे आणि सुप्रीम कोर्टात अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. सुमोटो ते निर्णय देतात, सुमोटो आदेश देतात मोदी सरकारच्या विरुद्ध असेल तर. परंतु तेच आपण बघितलं पश्चिम बंगालमध्ये सरळ सरळ संविधानाची धज्जिया उडवली जाते, तिथं काय सुप्रीम कोर्ट सुमोटो काही पाहायला तयार नाही. परंतु मोदी सरकार म्हणा किंवा भाजपचं सरकार म्हणा किंवा जिथं जिथं भाजपचं सरकार आहे तिथं तिथं न्यायालय आपले महोदय न्यायालय हे सुमोटो हस्तक्षेप करताना आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळे सगळ्यात जास्त केसेस ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये सुप्रीम कोर्ट म्हणा, उच्च न्यायालय म्हणा, जे वेगवेगळे कोर्ट आहे प्रणाली त्याच्यामध्ये झालेले आपण बघत असाल मित्रांनो. आता सुप्रीम कोर्टाचा अधिकार सर्वोच्च आहे, सर्वोच्च स्थानी ते आहे. सर्व प्रत्येक गोष्ट सुप्रीम कोर्ट सगळे निर्णय मान्य करतात. परंतु जे काही मध्ये घटना घडली, सुप्रीम कोर्टाच्या एका न्यायाधीशाच्या घरीच करोडो रुपयाची संपत्ती सापडली, जळालेल्या नोटा सापडल्या, त्यामुळे सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. असे अनेक गोष्टी सध्या आपल्याकडे घडतायत मित्रांनो. म्हणजे याच्यातून भारत सरकार काय करणार आहे, मोदी सरकार काय करणार आहे, या सगळ्यावर अंकुश ठेवू शकतं का? <coughs> जे काही लोकांमधून निवडून आलेले विधायक आहे यांची शक्ती सगळ्यात जास्त आहे, म्हणजे ते सर्व निर्णय घेऊ शकतात, कारण लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांना कायदे करण्याचा अधिकार आहे, त्यांना योग्य निर्णय घेण्याचा अधिकार आहे, निर्णयावर उहापोह करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे, किंवा एखादा ते स्थगित ठेवू शकतं, हे करू शकतं, परंतु संशोधन करू शकत नाही त्याच्यातून. म्हणजे ह्या ज्या आत्ताची घटना घडली ती मोठी भयानक आहे मित्रांनो. म्हणजे एखाद्या पश्चिम बंगालचा आज बघितलं आपण, पश्चिम बंगालचे सरकारचं न्यायालयाचा कोणता आदेश मान्य करायला तयार नाही. म्हणजे जे काय त्यांच्या शिक्षक घोटाळाच्या संदर्भात न्याय दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने, तो सुद्धा मान्य करायला तयार नाही ममता बॅनर्जी मुख्यमंत्री. तर मग इतर राज्यांनी का मान्य करावं असा पण प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपल्या बाजूने जर एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल तर सुप्रीम कोर्ट एकदम निपक्ष, परंतु तोच निकाल विरोधी बाजूने गेलं. आपण बघितलं असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये की किती वेळा उद्धव ठाकरे साहेब किंवा त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे प्रवक्ते हे सगळं न्यायालयसुद्धा मोदी सरकारने विकत घेतलेलं आहे, भाजपाने विकत घेतलेले आहे, भाजपचे लोक तिथं बसलेले, हे आरोप आपण ऐकत असाल. परंतु तोच कधी कधी निर्णय त्यांच्या बाजूने आला तर मग ते सरकार, ते न्यायालय, ते न्यायाधीश किंवा ती सगळी प्रणाली कशी निपक्ष आहे, त्यांचा सत्तेचा विजय आहे, त्यांच्या विरुद्ध गेलं का असत्याचा विजय आहे, सुप्रीम कोर्ट विकले गेलेले आहे, असे आरोप सध्या आपण बघतो. म्हणजे जे काही पैसे सापडले न्यायाधीशाच्या घरामध्ये जळालेल्या नोटा करोडो रुपयाचं, त्याचं काय अजून पण प्रकरण दाबलं गेलं आहे असं वाटतं मित्रांनो. त्यावेळेस संजय राऊत साहेबांचं वक्तव्य आपण ऐकलं असेल की अशा न्यायाधीशांच्या घरातून जर असे नोटाचे बंडल निघत असेल तर आपला जो काय न्याय मिळेल आपल्याला ही काही शक्यता वाटत नाही, असं त्यांचं वक्तव्य होतं, आपण ऐकलं असेल मित्रांनो. म्हणून ह्या 8 एप्रिलच्या याच्या संदर्भात जो काय निर्णय दिलेला आहे आणि कदाचित एखादं सरकारने भारत सरकारच्या विरुद्ध एखादं विधेयक पास केलेलं आहे किंवा जे काही लोकांच्या विरुद्ध असेल त्यांच्या फायद्यासाठी त्या सरकारच्या, ते जर 3 महिने राज्यपालांनी पास केलं नाही, त्याच्यावर सही केली नाही, राष्ट्रपतींनी सही केली नाही आणि मग असं विधेयक कायद्यात रूपांतर झालं तर काय होईल? म्हणजे अशा घटना घडल्या कदाचित जे का जे मान्य नाही जनतेला नाही, संविधानाला नाही, अशा घटना जर झाल्या तर मग काय करायचं, मग न्यायालय काय करणार आहे? अशा अनेक गोष्टी सध्या उहापोह केला जातो मित्रांनो. म्हणून ही काय जी काय रिफॉर्मची चर्चा चालू आहे ती व्हायला पाहिजे की नाही माहीत नाही, परंतु आता मोदी सरकार जे काही वेगवेगळे निर्णय घेण्याचे धाडस दाखवतात ते हे धाडस ते दाखवणार आहे की नाही ही पण पाहण्याची गंमत येणार आहे मित्रांनो. म्हणजे जे काय अधिकार दिलेले राष्ट्रपती, राज्यपाल, वेगवेगळे संसद, राज्य, वेगवेगळे विधानसभा यांच्या अधिकारावर या सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून अंकुश ठेवण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करतोय काय अशी शंका येते. आणि येत्या काळामध्ये सुप्रीम कोर्ट म्हणजे सुप्रीम न्यायालय, न्यायाधीश आणि भारत सरकार याच्यातच मोठी लढाई होती काय अशी शंका येते मित्रांनो. असो विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.